आता सुटला फायनल सुटला लढत चालू आहे अतिशय सुंदर धोऱ्यानं धूर काढला का पड्याल होता शिरसोडीचा बारीक आणि पड्याल होता शिवतरचा धुर्या डोळ्याचं पारन फिटल जय शंभो नारायण <laughs> घ्याव झाला निकाली पंच लगेच सुट्टी निकाल लगेच निकाल घ्या आणि ज्यांचा आवरले त्यांनी बैल बरा माग पाऊस उठलाय निकाली पंच निकाल देताना या ठिकाणी खाली सुट्टीचा बघा मग निकाल द्या परत या ठिकाणी निकाल जाहीर केले की बैलगाडी मालक म्हणते त्याचा पाय खाली फुडाय त्यामुळे सगळ्या गोष्टी सहिशा करा मगच निकाल द्या